माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावरील हल्ल्यासंदर्भात आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी भेट देऊन विचारपूस केली. माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावर पोलीस बंदोबस्त. हल्ल्यासंदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी कार्यकर्ते व नागरिकांची होऊ लागली गर्दी. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी भेट देऊन आस्थेवाईकपणे विचारपूस केली. या संदर्भात शिरीष चौधरी तसेच डॉक्टर रवींद्र चौधरी यांची भेट घेतली. हल्ल्यासंदर्भात माहिती जाणून घेतली. तसेच या घटनेचा श्री रघुवंशी यांनी निषेध व्यक्त केला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आज सकाळी शिरीष चौधरी यांच्या निवासस्थानी भेट दिली व घटनेची तसेच नुकसानाची माहिती जाणून घेतली. यावेळी ज्येष्ठ उद्योगपती पृथ्वीराज रघुवंशी, शिवसेना जिल्हाप्रमुख राम रघुवंशी, अशोक राजपूत उपस्थित होते. यावेळी जिल्हाभरातून विविध राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिकांनी घटनेची माहिती जाणून घेण्यासाठी माजी आमदार शिरीष चौधरी व डॉक्टर रवींद्र चौधरी यांची भेट घेऊन विचारपूस केली. दिवसभर घटनेची माहिती जाणून घेण्यासाठी कार्यकर्त्यांसह नागरिकांची श्री चौधरी यांच्या निवासस्थानी गर्दी दिसून आली.